महात्मा गांधी विद्यालयामध्ये आज आपण परिवहन समितीच्या मीटिंगसाठी सर्व उपस्थित झालेलो आहोत. आपल्या शाळेतील जे वाहन चालक आणि मालक असे जे आपण आहात, आपण सगळ्यांनी इथे इन्व्हाइट केलेलं आहे. तिथे प्रिन्सिपल मॅडमांनी, चौधरी सरांनी मला इन्व्हाइट केलं, त्याबद्दल मी सरांचा आभारी आहे. आपण ज्या ज्या गाड्या चालवत आहात त्या गाड्यांच्या बाबतीत मी आता आपल्याला सूचना देखील दिलेल्या आहेत की ज्याप्रमाणे आपल्या गाडीचे कागदपत्र सगळं परिपूर्ण पाहिजे, लायसन्स व्हेरीफाय पाहिजे, त्याच्यानंतर आपल्या इन्शुरन्स आपल्या गाडीचा पूर्ण पाहिजे. अशा सर्व गोष्टी आपण ज्या कायदेशीर गोष्टी आहेत त्या कायदेशीर गोष्टींची पूर्तता केलेली पाहिजे. जर अन्यथा आमच्या नाकाबंदीमध्ये जर आपल्याला आमच्या नाकाबंदीमध्ये आपली गाडी मिळाली, जर त्याची कम्प्लिशन होत नसेल त्या कागदपत्रांची, तर मग आम्हाला कारवाई करावी लागते. पण जर आत्ताच जर आपल्याकडे नसेल तर आपण आम्हाला सांगावं, म्हणजे आम्ही एक मुदत देऊ आपल्याला, त्या मुदतीपर्यंत आपण सगळे डॉक्युमेंटेशनची फुलफिलमेंट करून घ्या. त्याचबरोबर आपण ज्या वेळेला शाळेत मुलांना किंवा मुलींना आणतात तर याची सर्वस्वी जबाबदारी पालक आपल्यावर सोपवत असतात. ते एक विश्वासाचं नातं असतं की या या गाडी चालकांवर माझा विश्वास आहे बुवा, ते एका विश्वासाने आपल्यावर विश्वास टाकून ते सोडत असतात त्यांच्या पाल्यांना. तर ज्या ज्या वेळेला ती पाल्य आपल्या कस्टडीमध्ये असतील, आपल्या ताब्यात असतील, त्यांचं पूर्ण लक्ष, त्यांच्यावर पूर्ण लक्ष देण्याचं काम, त्यांच्यावर पूर्णपणे त्यांचं देखरेख करण्याचं काम ही त्यांची पूर्ण जबाबदारी आपली असते. जर एवढ्या याच्यामध्ये जर मुलांना काही झालं, मुलांना काही त्रास झाला, त्यांना काही इजा झाली, त्यांचं कोणी नाव घेतलं किंवा छेडछाड केली, तर याची सर्वस्वी जबाबदारी आपली राहील. आणि या जाणीवेने आपण सर्वांनी काम करावं. जर आपल्याला असं कोणी जाणवलं की आपल्या मुलांना मुलींना कोणी त्रास देत असेल तर डायल 112ला कॉल करावा. डायल 112ला आम्ही 24 तास आमचे अंमलदार तिथे नेमलेले असतात आणि जर त्यांनी विथिन 5 मिनिट्स किंवा विथिन 10 मिनिट्स आपल्याला ते रिस्पॉन्स देतीलच. जर त्यांनी नाही दिला तर मग आम्ही त्यांना तसे कारण विचारतो की काय कारण होतं, तुम्ही तिथे का उशिरा पोहोचले मग त्याचं त्यांना स्पष्टीकरण द्यावं लागतं, खुलासा द्यावा लागतो. त्याच्यामुळे जर असा काही आक्षेपार्ह आपल्याला आढळलं तर आपण डायल 112ला कॉल करावा आणि आमच्या पोलिसांना माहिती द्यावी. ती माहिती दिली की आमचे पोलीस तिथे घटनास्थळावर पोहोचतील आणि जो काही प्रॉब्लेम असेल तुमचा तो सॉल्व्ह करण्याचा प्रयत्न करतील. त्याचबरोबर आपल्या शाळेमध्ये जर आपण शाळा ने आण करत असताना त्यावेळेला जर काही मुलं मुलींची छेडछाड करत असतील तर तसाही मला तुम्ही कळवू शकता, तसंही डायल 112ला कॉल करून कळवू शकता आणि त्यांच्यावर आम्ही कायदेशीर कारवाई करू. तर अशा प्रकारे आज या परिवहन समितीच्या मीटिंगमध्ये मला इन्व्हाइट केल्याबद्दल मी प्रिन्सिपल मॅडम आणि आपले आशिष चौधरी सर तसेच आपले सर्व शिक्षक बंधू आणि भगिनी यांचा मी आभारी आहे. आपण मला इथे इन्व्हाइट केलं आणि आपल्याशी दोन शब्द बोलण्याची संधी दिली.
या ठिकाणी
नमस्कार, बोला ना.
सर्व वेगवेगळ्या प्रकारच्या समित्या आहेत, त्यामध्ये प्रमुख समिती आपली परिवहन समिती.
आप एक काम करो, आप पुलिस स्टेशन पुलिस स्टेशन आ जाओ, फिर कंप्लेंट करो, मैं उठा
परिवहन समितीमध्ये नेहमीच आम्ही चालक जे विद्यार्थ्यांना ने आण करतायत, घरातून शाळेपर्यंत आणण्याचं ते काम करत आहे, त्यांच्याशी नक्कीच आमच्या शाळेचं एक वेगळं नातं आहे.
चलेगा चलेगा, उनको भेजो.
तर आज ही मीटिंग भरवण्याचं कारण म्हणजे बाहेर समाजामध्ये वेगवेगळे प्रकार होत आहेत आणि त्या प्रकारांना सामोरं जाण्यासाठी आपल्याला सगळ्यांना एकत्र काम करायचं आहे. पालक, आमचे शिक्षक वर्ग, तुम्ही आणि आपला पोलीस किंवा समाज या सगळ्यांच्या सहकार्याने आपल्याला या विद्यार्थ्यांना एक नवीन समाज घडवण्यासाठी तयार करायचा आहे. वेगळं काहीच नाही आहे, नेहमीसारखंच आहे, पण मुलांमध्ये जे काही भीतीचं वातावरण निर्माण झालेलं आहे किंवा पालकांमध्ये ते भीतीचं वातावरण कमी झालं पाहिजे. शाळेमध्ये ते पाठवतायत म्हणजे शिक्षकांवर विश्वास आहे, तुमच्यासोबत पाठवतायत म्हणजे तुमच्यावर विश्वास आहे. आणि वेळोवेळी आपण या संदर्भात सभा घेणार आहोत, त्या सभांना नक्कीच तुम्ही हजर राहायचं. साहेबांनी सांगितलं आपल्याला की कशा कशा आपल्या जबाबदाऱ्या आहेत, त्यामध्ये साहेबांचं सहकार्य असणारच आहे आपल्याला. त्याप्रमाणे तुमचंसुद्धा आमच्या विद्यार्थ्यांना, पालकांना आणि आमच्या शाळेला सहकार्य असावं अशी विनंती करते मी. आणि पेपरमध्ये बातम्या वाचतोच आहे आपण, तसे प्रकार काही आपल्या परिसरामध्ये घडत असतील तर त्याला आपला विरोध केला पाहिजे आपण. त्या दृष्टीने आपले विचार ठेवायचे आहेत आणि विचार मांडायचे आहेत. विद्यार्थ्यांपर्यंत जे काही आपण पोहोचतो आहे त्यावेळेस आम्हाला असं लक्षात येतं की विद्यार्थी आणि विद्यार्थिनी एकत्र त्या व्हॅनमध्ये बसलेले असतात आणि तुम्ही लक्ष तर असंच तुमचं बरोबर आहे, काही हरकत नाही, पण काही वेळेस त्या मुलांच्या कंप्लेंट्स इथपर्यंत येतात आणि आम्हाला नंतर लक्षात येतं की अरे हे तर बाहेर व्हॅनमध्ये झालेलं आहे किंवा रस्त्यावर झालेलं आहे. तर साहेबांनी सांगितल्याप्रमाणे तुमचं त्यांच्यावर पूर्णपणे लक्ष असू दे. आणि एखादी वेळेस तुम्ही येत नसाल तर तसं काही असलं तर राठोड सरांचा नंबर देतेच मी तुम्हाला. सकाळ शिफ्टला राठोड सर असतात आणि कोरे सर दुपार शिफ्टला असतात, पर्यवेक्षक आमचे. यांचे नंबर तुम्ही घेऊन ठेवा तुमच्याकडे. काही तुमचा काही प्रॉब्लेम असला किंवा आम्हाला तुम्हाला काही कळवायचं असलं तर ते नंबर आहेत आमच्याकडे. तसंच तुम्हाला काही प्रॉब्लेम असेल तर तुम्ही आमचा सुपरवायझर असतो त्यांना किंवा शिक्षकांना, वर्ग शिक्षक असतात त्यांना कॉन्टॅक्ट करायचा की या विद्यार्थ्यांनी असा त्रास दिलेला आहे की हा विद्यार्थी आहे, हा व्हॅनमध्ये अशा प्रकारे काहीतरी करतो आहे आणि तो आम्ही सांगितल्यानंतर ऐकत नाही. ही जी कारणं आहेत ती आपल्याला सर्व शोधायची आहेत आणि सोडवायची आहेत. हे प्रश्न सोडवले गेले पाहिजे, जेणेकरून पालकांच्या आणि विद्यार्थ्यांच्या मनामध्ये भीती व्हायला नाही. भीती वाढत चाललेली आहे, तसं वातावरण ते जे आहे ते निवळलं पाहिजे, एवढंच सांगते. दोन शब्द सांगते.
परिवहन समितीच्या सभेला उपस्थित असलेले आपल्या वरणगाव पोलीस स्टेशनचे PI साहेब भरत चौधरी साहेब, त्यांच्यासोबत आलेले त्यांचे सहकारी, आमच्या शाळेच्या मुख्याध्यापिका सौ चव्हाण मॅडम, पर्यवेक्षक श्री राठोड सर, आशिष चौधरी सर आणि सर्व व्हॅनचालक बंधू भगिनींनो आणि शिक्षकांनो, आपण सरांनी, साहेबांनी आपल्याला ज्या परिवहन समितीच्या सूचना दिलेल्या आहेत त्या आपण नक्कीच पूर्ण कराल. आपण या ठिकाणी आलात आणि आपण विद्यार्थ्यांप्रती जागरूकता ठेवून आपण त्यांच्या भावना समजून घेतल्या आणि त्याबद्दल मी शाळेच्या वतीने, आमच्या परिवहन समितीच्या वतीने सर्व मान्यवरांचे आणि आपल्या सर्व व्हॅन चालकांचे आभार व्यक्त करतो, धन्यवाद मानतो आणि ही सभा इथे संपली असं जाहीर करतो. धन्यवाद.